फुटबॉलच्या मैदानावरून थेट अमिताभ बच्चन यांच्यासोबतच्या चित्रपटाच्या पडद्यावरती झळकलेला झुंडमधील अभिनेता प्रियांशू क्षत्रिय उर्फ बाबू छत्री एका सामान्य घरातून ते थेट बिग बींच्या सोबत चित्रपट. संधी अशी की केलं तर सोनं नाहीतर माती. घराघरात पोहोचलेला हा मुलगा. पण म्हणतात ना, देव देतो आणि कर्म नेतो, असंच काहीसं झालंय ते छत्रीच्या बाबतीत. काल अचानक एक बातमी आली. या छत्रीचा नागपुरात अत्यंत क्रूरपणे जीव घेण्यात आला. प्रसिद्धीच्या झोतात आल्यानंतरही तो गुन्हेगारी आणि अंमली पदार्थांच्या दलदलीतून बाहेर का पडू शकला नाही? आणि मुळात दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून त्याच्याच मित्राने त्याला दगडाने ठेचून ठार मारले. पण एका चांगल्या फुटबॉलपटूचा हा असा करुण अंत का झाला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या हत्येनंतर अवघ्या सहा तासांमध्ये आरोपी ध्रुव साहू पोलिसांच्या जाळ्यात कसा अडकला? जाणून घेऊया या घटनेची सविस्तर माहिती स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सरिता आणि आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. काल नागपूरमध्ये एक अतिशय धक्कादायक घटनेत दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या गाजलेल्या झुंड चित्रपटातील एक मुख्य अभि एक मुख्य भूमिकेमुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेला अभिनेता प्रियांशू क्षत्रिय उर्फ बाबू छत्री याचा क्रूरपणे जीव घेण्यात आला आहे. दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ भांडणांच्यातून मित्रा त्याच्याच मित्राने त्याला दगडाने ठेचून ठार मारले. चित्रपटाच्या पडद्यावरती झळकल्यानंतर सुद्धा प्रियांशूची गुन्हेगारी वृत्ती कायम राहिली होती आणि त्याचा प्रवास हा प्रवास अत्यंत थरारक अंताचे कारण ठरला. दिग्दर्शक दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन यांनी मध्यवर्ती भूमिका असलेल्या झुंड चित्रपटातील मोठी प्रसिद्धी मिळाली होती आणि या चित्रपटामध्ये बाबू नावाचे पात्र साकारणारा प्रियांशू क्षत्रिय मंगळवारी रात्री कुख्यात गुन्हेगार म्हणून संपला. जरीपटका पोलीस हद्दीतील एका पडक्या निर्मनुष्य घरामध्ये रात्री दोनच्या सुमारास ही थरारक घटना घडली. प्रियांशूच्या मित्राने ध्रुव साहू याने दारूच्या नशेत आधी धारदार चाकूने त्याचा गळा चिरला. रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या बाबूच्या डोक्यात दगडाने ठेचून त्याचा चेहराही विद्रूप केला. मुळात ज्या ठिकाणी ही हत्या झाली ते गजानन नगरीतल्या एका निर्माणाधीन इमारतीला लागून असलेले पडके घर होते. बाबू छत्री आणि त्याचे नशेडी मित्र या ठिकाणी नेहमी दारू, गांजा आणि व्हाईटनरची नशा करत असत. घटनेच्या रात्री प्रियांशू आणि ध्रुव साहू या दोघांनी येथे मद्यप्राशन केले. दारूच्या नशेत असतानाच त्यांच्यात कोणत्या तरी कारणावरून कडाक्याचे भांडण सुरू झाले, जे इतके विकोपाला गेले आणि त्यातून हे क्रूर आणि त्यातून हे क्रूर कृत्य घडले. मध्यरात्री दोनच्या सुमारास दारूच्या नशेत झालेल्या भांडणामुळे वातावरण तापले आणि याच वेळी बाबू छत्रीने आधी आपल्याकडील चाकू काढला, मात्र ध्रुवने नंतर तो वार चुकवत बाबूच्या हातातून चाकू हिसकावला. त्या क्षणी म्हणजे ध्रुवने बाबूवरती उलट हल्ला चढवला आणि त्याच्या चाकूने बाबूच्या गळ्यावरती वार केला. बाबू रक्ताच्या थारोळ्यात पडला.
ध्रुवचे कौर्य तिथेच थांबले नाही. त्याने बाबूच्या डोक्यात दगड घालून त्याचा चेहरा विद्रूप केला आणि घटनास्थळावरून आणि घटनास्थळावरून पळ काढला. सकाळ होळा सकाळ होताच जरीपटका पोलिसांचे पथक घटनास्थळी धावले. रक्ताने माखलेला मृतदेह पाहून पोलिसांनी तात्काळ तपासणीची चक्र फिरवली. गुन्हे शोध विभागाने अवघ्या सहा तासांच्या आत बाबू छत्रीला ठार मारणाऱ्या ध्रुव साहू याला अटक केली. मुळात ध्रुव साहू हा देखील गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्या विरोधातही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याने अत्यंत थंड डोक्याने हे घातक कृत्य केल्याचे उघड झालेले आहे. प्रियांशु क्षत्रिय उर्फ बाबू हा मुळात एक चांगला फुटबॉलपटू होता, ज्यामुळे त्याची झुंड चित्रपटासाठी ज्यामुळे त्याची झुंड चित्रपटासाठी निवड झाली. परंतु चुकीच्या संगतीत पडून अंमली पदार्थांचे व्यसन लागले. या व्यसनाच्या पूर्ततेसाठी त्याने चोरी करायला देखील सुरुवात केली होती. त्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे पाच गुन्हे देखील दाखल होते. झुंड चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर त्याला पाच लाख रुपयांच्या चोरी प्रकरणी अटक सुद्धा झाली होती. आणि मुळात झुंड चित्रपटामध्ये मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचा संदेश दिला होता. परंतु चित्रपटाच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळाल्यानंतरही प्रियांशु उर्फ बाबू छत्री आपल्या गुन्हेगारी प्रवृत्तीतून बाहेर अजिबात पडू शकला नाही. चित्रपटातून मिळालेली संधी तो गमावून बसला आणि पुन्हा एकदा व्यसनाधीनच्या नादी लागून गुन्हेगारीच्या क्षेत्राच्या दलदलीत रुतला. अखेरीस दारूच्या नशेत आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या वादामुळे त्याचा करुण अंत झाला. बाबू छत्रीच्या या रक्तरंजित हत्येने समाजातील गुन्हेगारीचे आणि व्यसनाधीनतेचे भयावह वास्तव पुन्हा एकदा समोर आणले आहे. बाबू छत्री फक्त एक गुन्हेगार नव्हता, तर एक चांगला फुटबॉलपटू, त्याचबरोबर एक चांगला कलाकार सुद्धा होता. कलेचे साधन हाती आल्यानंतर त्या संधीचे सोने करण्याऐवजी त्याने गुन्हेगारी क्षेत्र पसंत केले आणि बाबूचा शेवटी दुर्दैवी अंत झाला. नागराज मंजुळे यांनी बाबूसारख्या एका मुलाला संधी देऊन झुंडसारख्या चित्रपटामध्ये देशाच्या अव्वल स्थानी पोहोचवून तो चित्रपट अशा मुलांना प्राथमिक स्वरूपामध्ये पुढे आणण्याचा प्रयत्न केला. मात्र मिळालेली संधी गमावून पुन्हा एकदा बाबू छत्री गुन्हेगारीच्या विश्वात आला आणि त्याने स्वतःचाच अंत करून घेतला. बाबू छत्री याचा हे गुन्हा बाबू छत्रीचा हा झालेला अंत, नेमका हा अंत त्याच्या मित्रानेच केला, पण तो योग्य होता की अयोग्य होता? इतकी मोठी संधी मिळाल्यानंतरही बाबू छत्री पुन्हा एकदा गुन्हेगारी विश्वामध्ये इतकी मोठी संधी मिळाल्यानंतरही बाबू छत्री सारखा एक फुटबॉल प्लेयर आणि एक कलाकार गुन्हेगारी विश्वामध्ये पोहोचला आणि त्याचं हे पोहोचणं योग्य होतं की अयोग्य होतं, की कदाचित नागराज मंजुळे यांनी बाबू छत्री सारख्या एका गुन्हेगाराला चित्रपटामध्ये स्थान देणं हे चुकीचं होतं? कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.